नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज तिन्ही चॅनलला तुम्हाला व्हिडिओ नाही दिसले, तर माझी तब्येत थोडीशी खराब आहे आणि हे काम आपलं होतं, आपले नीम फेस वॉश तयार झाले होते ते भरती आहे मी. या प्रकारे मस्तपैकी आपण घरामध्ये फेस वॉश तयार करत असतो, माप करत असतो आणि या बॉटल भरत असतो. अजून ह्याला लेबल लागायचं आहे, ह्याला वरनं ज्या आपण पिशव्या असतात त्या व्हायच्या आहेत आणि बॉक्सिंग व्हायचं आहे. तर या कामात मी आज आहे. शॅम्पू तयार आहे, तेल तयार आहे, त्याच्या पॅकिंगच्या कामात मी आज असल्यामुळं आज मी व्हिडिओ करू शकले नाही. तर ज्यांना कुणाला नीम फेस वॉश, ज्यांच्या चेहऱ्यावर चेहरा खूप तेलकट असेल किंवा ज्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स येत असतील, त्या सगळ्यांनी नीम फेस वॉश वापरायला काही हरकत नाही. स्किनचे कोणतेही प्रॉब्लेम असले तरी या फेस वॉशमुळं ते कंप्लीट होतात. तर या प्रकारे आपण घरगुती फेस वॉश तयार करत असतो. जर कोणाला नीम फेस वॉशच्या ऑर्डर द्यायच्या असतील तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर ऑर्डर करा.